नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तुम्ही जर माझे दररोज व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की 2-3 दिवसापासून माझा व्हिडिओ नाही आला, कारण 2-3 दिवसापासून मला ते सगळं आठवत होतं. आणि 2-3 दिवस म्हणजे ह्या बरोबर 15 वर्षापूर्वी ह्या 2-3 दिवस आम्ही काय काय केलं ते सगळं मनात होतं आणि त्यामुळे व्हिडिओ बनवायची माझी मानसिकताच नाही झाली. तर आजचा पण व्हिडिओ कसा बनवावा कसा नाही बनवावा की नाही हा प्रश्न माझ्या मनात होता, पण ज्योतीने परवानगी दिली आणि मी व्हिडिओ बनवला. तर काय आहे नेमकं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर आजच्याच दिवशी 23 मे 2010 रोजी माझ्या भावाचं मिलिंदचं लग्न झालं होतं ज्योतीबरोबर, जो की आज ह्या जगात नाही आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ बनवायची माझी मानसिकता नव्हती अजिबात, पण मला वाटलं कुठेतरी की निदान यूट्यूबच्या माध्यमातून तरी जर व्हिडिओ मी बनवला तर यूट्यूब सगळं जग बघतं आणि यूट्यूबच्या माध्यमातून तो लोकांना दिसेल आणि त्याच्या आठवणी हा सदैव स्मृतीत राहतील, म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तसेच ज्योतीचं आणि मिलिंदचं कसं लग्न झालं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ बघायला. तर हे मिलिंदच्या आणि ज्योतीच्या लग्नाचे फोटोग्राफ्स आहे. मिलिंद आणि ज्योती दोघं पण लग्नामध्ये खूप छान दिसत होते. मिलिंदची तब्येत त्यावेळेस एकदम मेंटेन होती आणि ज्योती पण मस्त गोरी गोरी पान, घारे डोळे. हे बघा, असा लुक मिलिंदने लग्नात केलेला होता आणि खूप छान दिसत होता. आणि हे बघा, हा आमच्या घरातला फोटो आहे, आमच्या घरभरणीच्या वेळेस काढलेला मिलिंदचा आणि ज्योतीचा. तसेच हे फिरायला गेले होते त्यावेळेस त्यांनी काढलेला फोटो आहे. मिलिंद ज्योतीची खूप हौसमौस करायचा, तिला सगळीकडे फिरायला घेऊन जायचा. फिरायला गेल्यानंतर भरपूर सारे फोटो ते काढायचे. हे बघा, गॉगल घालून जीन्सवर त्याला खूप ज्योतीची जी नाही ती त्यांनी हौस केली, पण कदाचित त्यांची एकमेकांना साथ कदाचित इतकेच दिवस होती, म्हणजे साधारणतः 15 वर्ष, 15 पण नाही, 14.5 वर्ष त्यांची साथ होती. आणि त्यानंतर मिलिंद हे जग सोडून गेला. त्यानंतर हा फोटो ज्योतीच्या भावाच्या लग्नातला आहे. अशा प्रकारे जेवढे फोटो मला अवेलेबल होते तेवढे मी तुम्हाला दाखवले. तर जेवढे फोटो मला मिलिंदचे आणि ज्योतीचे मिळाले तेवढे मी तुम्हाला दाखवले. तर आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते ज्योतीचं आणि मिलिंदचं लग्न कसं झालं. त्या अगोदर मी तुम्हाला माझ्याबद्दल, मी यूट्यूब चॅनल सुरू केलं पण माझ्याबद्दलचं कधीच काही सांगितलं नाही. तर सुरुवात मी माझ्यापासून करते. मिलिंद माझा सक्का लहान भाऊ. आम्ही सर्व 6 बहिणी आणि 6 बहिणींच्या पाठीवर मिलिंद झाला होता. आणि त्याच्यानंतर माझा लहान भाऊ झालेला आहे सागर.
अशा आम्ही सहा बहिणी आणि दोन भाऊ असा आमचा परिवार. इथे जवळच लोंढे गल्ली म्हणून आहे, सिन्नरमध्येच येते. तर तिथलं माझं माहेर आणि मला दिलेलं आहे भाटवाडीला. तर आमचं प्रॉपर गाव भाटवाडी, सिन्नरपासून साधारणतः 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. पण आम्ही राहायला इथे सिन्नरमध्ये शिवाजीनगरमध्ये आहे. आम्ही लग्न झाल्यावर मी 3 वर्ष होती भाटवाडीमध्ये, पण नंतर मी सर्व्हिसला लागली आणि त्यावेळेस रिक्षा वगैरे काही नव्हत्या, मग यायचा जायचा खूप प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून आम्ही सिन्नरमध्ये राहायला आलो. तर सुरुवातीला मी 4-5 वर्ष आईच्या घरात राहिली आणि नंतर आम्ही एक फ्लॅट घेतला. फ्लॅटमध्ये आम्ही जवळजवळ 17 ते 18 वर्ष राहिलो आणि आम्ही आता 4 वर्षापासून इकडे ह्या नवीन घरी आमच्या शिफ्ट झालेलो आहोत. तर आता माझं यूट्यूब चॅनल सुरू होऊन पण 3-4 महिने झाले, तुम्हाला आता ते बाकी सर्व माहीतच आहे. तर माझ्या माहेरच्यांबद्दल, सासरच्यांबद्दल कधी मी तुम्हाला काही सांगितलं नाही आणि अजून पण भरपूर काही सांगण्यासारखं आहे, पण सध्या तरी मी एवढंच सांगते. तर आता मी तुम्हाला सांगते की मिलिंदचं आणि ज्योतीचं लग्न कसं झालं ते. तर माझ्या आईला 6 मुली झाल्या आणि तेव्हा कसं मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे, आता आज तसं काही राहिलं नाही, मुलगा आणि मुलगी एक समान झालेली आहे. पण त्यावेळेसच्या काळात मुलगा हा पाहिजेच म्हणून किती मुली झाल्या तरी लोक होऊन देत होते आणि काही वाटत नव्हतं, तेव्हा एवढा खर्च येत नव्हता, काही नव्हतं. पण आता परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. आता मुलांचं म्हणजे मुलं होऊन द्यायचे म्हणजे खूप सारा पैसा लागतो मुलांच्या शिक्षणासाठी, कारण आता खूप कॉम्पिटिशन झालेली आहे. इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये मुलांना टाकता, त्यांना खूप सारा खर्च येतो. त्याच्यामुळे शक्यतो आता प्रत्येकजण 1 किंवा 2च अपत्य होऊ देतं. पण त्यावेळेसच्या काळामध्ये भरपूर मुलं मुली म्हणजे प्रत्येक घरामध्ये असायचे. तर माझ्या आईला म्हणजे मुलगा नाही मुलगा नाही म्हणून आम्ही 6 बहिणी झालो आणि 6 बहिणींच्या पाठीवर माझा भाऊ मिलिंद झाला होता. पण देवाने त्याला पण आमच्यापासून लवकर हिरावून नेलं. तर 6 बहिणींचे लग्न एका पाठोपाठ एक झाले आणि माझ्या आईची तब्येत खूप नाजूक होती, अजूनही तिची तब्येत नाजूकच आहे. आणि मग 6 मुलींचे डिलिव्हऱ्या वगैरे आणि सर्व म्हणजे तब्येत तिची नाजूक असल्यामुळे ती खूप खूप सर्व एवढं सगळं करून ती खूप जाम झाली. आणि मग त्यानंतर काय झालं, माझ्या लहान बहिणीचं शारदाचं जेव्हा लग्न झालं 2003मध्ये, तर आईला मणक्याचा त्रास व्हायला लागला आणि मग आईचं ऑपरेशन करावं लागलं इमर्जन्सीमध्ये. आईचं ऑपरेशन केलं, मग डॉक्टरांनी सांगितलं का आईला खाली बसता येणार नाही, काही नाही. तेव्हा तर 6 बहिणींचे आमच्या लग्न होऊन गेले होते. आईना आणि माझा भाऊ खूप छोटा होता त्यावेळेस मिलिंद. तर मग लग्न करायचं, पण तो त्यावेळेस 15 ते 16 वर्षांचा फक्त माझा भाऊ होता. एवढ्या छोट्या मुलाचं लग्न कुठून करणार? पण मग त्याची तब्येत वगैरे चांगली, उंचापुरा असा माझा भाऊ होता. आणि मग सगळेजण आईला सांगायचे मुलाचं लग्न करून टाका, मुलाचं लग्न करून टाका. आणि मग मिलिंदला खूप सारे स्थळं यायला लागले.
म्हणजे आमच्याकडे मागणं म्हणतात त्याला, मागणं. तर मग असे मागणी यायला लागली. पण मग आईला वाटायचं की आमचा परिवार चांगला सुशिक्षित आहे, माझ्या मुली सर्व शिकलेल्या आहे, छान आहे, तर मला सून पण छान पाहिजे. माझा भाऊ मिलिंद पण खूप छान होता आणि मग आईला वाटायचं माझ्या मुलाला शोभेल अशीच मुलगी पाहिजे. मग आईने खूप साऱ्या मुली बघितल्या, खूप साऱ्या मुली बघितल्या. पण म्हणतात ना, जोडा हा देवाच्या घरीच नेमलेला असतो. तसं जसं जणू काही मिलिंदचा आणि ज्योतीचा जोडा हा देवाच्या घरी नेमलेला होता. आणि मग मिलिंदचं आणि ज्योतीचं लग्न जमलं. तर ज्योती दिसायला छान होती, सुंदर होती, पण मिलिंदची पण तब्येत थोडी स्ट्रॉंग होती आणि ज्योतीची पण तब्येत चांगली होती. तर मग तर ज्योती प्लीज तुला राग नको येऊ देऊ. जर कोणी म्हटलं आईला की तुझ्यात सून जाड आहे, तर आईला खूप राग यायचा. माझी आई सांगायची, माझा मुलगा पण तर खूप जाड आहे ना, त्याला जाडच बायको पाहिजे होती, म्हणून मग मी जाडच सून केली. पण आईने कधीच माझ्या म्हणजे सुनेला नाव ठेवलं नाही. आईचा उलट दोन्ही सुनांमध्ये खूप जीव आहे आणि तिचा सर्वच आता प्रत्येक आईवडिलांचा मुलांमध्ये जीव असतोच, तसा माझ्या आईचा पण माझ्या सर्व मुलांमध्ये, मुलींमध्ये आणि मिलिंदमध्ये सगळ्यात जास्त जीव होता. कारण आम्ही एक बहीण, दोन नाही, तीन नाही, आम्ही सहा बहिणी झालो आणि सहा बहिणींच्या पाठीवर मिलिंद झाला. त्याच्यासाठी आईने खूप खूप नवस केले होते. कारण पूर्वीच्या काळी कसं लोक उणं दुणं बोलायचे, मुलगा नसला तर काही पण बोलायचे. आता तशी परिस्थिती नाही राहिलेली, आता परिस्थिती पूर्ण पलटलेली आहे. उलट आता सगळे जर म्हणतात की मुलीच खूप पुढे जातात, मुलीच खूप पुढे जातात, मुली दोन्ही घरचं नाव रोशन करतात. पण जुन्या विचारांचे लोक थोडे वेगळे होते. मग मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे तेव्हा असा समज होता. आणि मग मुलगा झाल्यानंतर आईवडिलांना खूप खूप आनंद झाला. माझ्या आईवडिलांनी मिलिंदचे खूप खूप लाड केले, पण कदाचित त्याचा नशिबात आईवडिलांचे एवढेच लाड होते आणि इथपर्यंतच त्याचं आयुष्य होतं. तर आज मिलिंद तुला हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणावं की नाही म्हणावं हे पण मला समजत नाही. तसेच हा व्हिडिओ कसा करावा हे पण मला समजत नव्हतं. पण ज्योतीला म्हणजेच माझ्या भाऊजाईला विचारलं, तिने मला हो सांगितलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि इथे बरेच मी थांबते. हां, तुम्हाला सांगायचं राहून गेलं, मिलिंदचा मोठा मुलगा आहे वीर, तो आता 8वीला इंग्लिश मिडियमला, आणि लहान मुलगी आहे स्वरा, तिना पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता मिलिंदची तरी म्हणजे कोणीतरी आहे, आम्ही त्याच्याकडेच बघून म्हणतो की नाही आमचा भाऊ गेला तरी मग त्याच्या रूपात त्याचे दोन्ही मुलं आहे, बायको आहे, आम्ही त्यांच्याकडे बघून समाधान मानतो. आता दुसरा काहीच पर्याय नाही आहे. आणि हो, मिलिंदचा मुलगा जो आहे वीर, तो कंप्लीट म्हणजे कंप्लीट मिलिंदसारखाच आहे. मिलिंदसारखाच खूप प्रेमळ त्याचा स्वभाव आहे. जर तो समजा आम्ही गेलो आणि तो बाहेर जर खेळत असला तर तो लगेच पळत पळत आपल्याजवळ येणार, आत्या केव्हा आल्या, आत्या केव्हा आल्या, आत्या थांबा आता घरी, लगेच असं खूप प्रेमाने तो बोलणार. त्याच्यामध्ये आम्हाला कंप्लीट मिलिंदची छबी दिसती. त्याच्यामुळेच आम्ही त्याच्याकडे बघून थोडंसं आमचं दुःख हलकं करून घेतो. आता दुसरा काही पर्याय पण आपल्याकडे तर नाही आहे ना.
आणि हो, तसंच एक कमेंट आली होती मला, मी जी छोलेची भाजी बनवली होती त्याच्यावर मला एक कमेंट आली होती की भाजीला काही चव नाही, नुसता रस्सा दिसतोय. तर तुम्ही ती भाजी करून बघितली का? तुम्ही डायरेक्ट कसं काय असं कमेंट करू शकताय आणि असं दुसऱ्याला तुम्ही कसं काय बोलू शकताय, असं मी डायरेक्टली विचारते. आणि जेव्हा आपण दुसऱ्याला एक बोट आपण दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा आपल्या स्वतःकडे चार बोटे असतात. तेव्हा असं कमेंट करताना जरा विचार करत जावा की आपण दुसऱ्याला काय बोलतो आहे. आपण पहिल्यांदा आपण आपलं स्वतःकडे बघावं आणि मग दुसऱ्याला कमेंट करावी, एवढं मी तुम्हाला सांगते. चला तर मग इथेच व्हिडिओ संपवते. Bye bye, good night.